मार्ग स्पष्ट दावल्या, धगधगती पेटू दे मशाल. मशाल. शत्रूवर हल्ला कर लढाईस हो तयार, तन्हाती पेल तू मशाल. वारे हे पलटतील, फासे हे उलटतील, नंदन हा सैनिका हुशार.
या ठिकाणी आले आहेत. मी या ठिकाणी विनंती करल, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे महासचिव, खासदार, माजी मंत्री सन्माननीय मुकुंदजी वासनिक साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो.
मुकुंदजी वासनिक साहेब, आशिष अंबादासजी दानवे साहेब, उपस्थित सर्वच मंचकावरील आणि आसमानी संकट सुद्धा मधामध्ये ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब आला तर उद्धवजींचे विचार ऐकण्यासाठीच आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. 23 तारखेला हनुमान जयंती, चैत्र पौर्णिमा आहे, म्हणून त्या ठिकाणी का जाळली? कारण त्यांना सीता मातेचं
धन्यवाद.
उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनुभव, तुम आगे बढ़ो.
चे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, दानवेजी, नितीन देशमुखजी, महाविकास आघाडीचे आपले उमेदवार नरेंद्र खेडेकरजी, आशिष
साहब, तुम आगे बढ़ो.
तुहा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन करत्यास तू बहाल. ज्वालामुखी उसळू दे, आवाज वाहू दे, ब्रह्मज्ञातून रक्त तुझे लाल.
जोरात आवाज.
दुष्ट शक्ती जाळल्या, मार्ग स्पष्ट. हाती पेल तू मशाल, हा सैनिका हुशार. मंगल हो देव तुझी दृष्टी तू विशाल. मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल. होऊ दे रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष कर शक्ती जाळल्या, मार्ग स्पष्ट दावण्या. मशाल.
जोरात आवाज.
दुष्ट शक्ती जाळल्या, मार्ग स्पष्ट.
हा सैनिका मंगल हो देव तुझी दृष्टी तू विशाल. होऊ दे रणदुंदुभी वाजू दे नाद घोष शक्ती जाळण्या मार्ग स्पष्ट दावण्या.
गेल्या महिन्यामध्ये मी बुलढाण्यामध्ये येऊन गेलेलो आहे, पण गेल्या महिन्यापेक्षा आज जरा उष्णता वाढले आणि ही उष्णता केवळ सूर्य तापलाय म्हणून नाहीये, जमीन तापले म्हणून नाहीये, तर या महाराष्ट्रातली जनता आता पेटलेली आहे म्हणून उष्णता वाढलेली आहे. मला एका गोष्टीचा नक्की अभिमान आहे की यापूर्वी देखील मी लोकसभेच्या प्रचारासाठी आलो होतो, प्रचंड सभा झालेल्या आणि आजच्या सभेकडे सगळ्यांचं लक्ष होतं की किती गर्दी होईल. पण अभिमान मी जो म्हणालो तो याच गोष्टीचा आहे की गेल्या वेळेपेक्षा जास्त गर्दी आज मला दिसते. आणि सगळे देशभक्त पक्ष एकत्र आलेले आहेत, काँग्रेस आहेत, सगळेच आहेत. आणि उमेदवार कोण, कोणाला निवडायचं हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. आणि एका बाजूला कोण आहे?
एखाद्याला ओढून नेलं तर मग आणखी आपल्यावर घोडा लागेल तो.
कोण? गद्दार. आणि हा गद्दार असा तसा नाहीये, तर ज्या शिवसेनेने त्याला राजकीय जन्म दिला त्या आपल्या आईच्या कुशीवरती वार करणारा तो गद्दार आहे. आणि त्याच्या समोर तुमच्यावरती जे अन्याय करतात त्या अन्यायावरती वार करणारा आपला नरेंद्र खेडेकर उभा आहे. कोणाला मध्य